महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या चर्चेचा विषय म्हणजे पालकमंत्री पदाचा पेच. त्यामध्ये बीड जिल्ह्याचं पालकमंत्री पद हे विशेष ठळक आहे. पालकमंत्री म्हणजे जिल्ह्याचा बॉस, प्रशासनावर पकड ठेवणारा आणि महत्त्वाचे निर्णय आणि जिल्ह्याच्या विकासाला दिशा देणारा. पण हे पद कुणाला मिळणार यावरून सध्या महायुती सरकारमध्ये रस्सीखेच सुरू आहे. चला, या मुद्द्याचा सविस्तर आढावा घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. महायुती सरकार सत्तेत येऊन जवळपास 2 महिने झाले, खातं वाटपही पार पडलंय, पण पालकमंत्री पदाचा तिढा अद्याप सुटलेला नाही. रायगड, कोल्हापूर, पुणे, सातारा, मुंबई आणि अर्थातच आता सध्या चर्चेत असणारा बीड या महत्वाच्या जिल्ह्यांसाठी महायुतीतील भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते आग्रही आहेत. बीडसाठी सध्या 2 महत्वाचे मुद्दे चर्चेत आहेत. धनंजय मुंडे यांना पुन्हा पालकमंत्री करावं का आणि दुसऱ्या बाजूला संतोष देशमुख हत्या प्रकरण व खंडणी प्रकरण यावरून अनेकांनी धनंजय मुंडेंच्या विरोधात आवाज उठवलाय. विरोधी पक्षासोबतच महायुतीतील नेते सुरेश धस यांनी देखील धनंजय मुंडेंना पालकमंत्री करू नये अशी मागणी केली. धनंजय मुंडे यांना विरोध का? संतोष देशमुख हत्या प्रकरण व खंडणी प्रकरणाची चौकशी बीडमध्ये सुरू आहे. जर धनंजय मुंडे पुन्हा पालकमंत्री झाले तर ही चौकशी निष्पक्ष होईल का याबाबतही शंका उपस्थित केल्या जात आहे. त्या विरोधात सुरेश धस यांनी देखील आवाज उठवलाय. दुसरीकडे अजित पवारांनीच बीडचं पालकत्व घ्यावं अशी मागणी काही नेत्यांकडून केली जाते. जसा बीडमध्ये पेच आहे तसाच काहीसा पेच पुण्यातही आहे. अजित पवार आणि चंद्रकांत पाटील यांच्यातील रस्सीखेच इथं स्पष्ट दिसते. पुणे पश्चिम महाराष्ट्रातील महत्वाचा जिल्हा असल्यामुळे अजित पवार हे पद सोडतील अशी शक्यता नाही. रायगडसाठी अदिती तटकरे आणि भरत गोगावले यांच्यात चुरस आहे, तर कोल्हापुरात हसन मुश्रीफ यांनी देखील आपली दावेदारी दाखवली आहे. पालकमंत्री पद म्हणजे फक्त नावापुरतं पद नसतं, जिल्ह्याच्या विकासाच्या सर्व महत्वाच्या निर्णयांमध्ये या पदाला मोठं स्थान असतं. प्रशासनाशी थेट संवाद, निधीचं वाटप आणि जिल्ह्याच्या राजकारणात प्रभाव वाढवणं हे सर्व पालकमंत्र्यांच्या हातात असतं. पालकमंत्री पदाचा हा पेच महायुती सरकारला कितपत सोडवता येतं हे पाहणं देखील आता तितकंच महत्वाचं ठरणार आहे. विशेषतः बीडमध्ये धनंजय मुंडे यांना संधी मिळते की अजित पवारांवर जबाबदारी टाकली जाते हे पाहणं देखील तितकंच औत्सुक्याचं असणार आहे. पुण्यासारख्या महत्वाच्या जिल्ह्यांवर कोणाचा दबदबा राहतो हे देखील लवकरच स्पष्ट होईल. मात्र या सगळ्या राजकीय परिस्थितीविषयी तुमचं मत काय? बीड जिल्ह्याच्या पालकमंत्री पदावर कोणाला संधी द्यायला हवी? तुमच्या जिल्ह्याचा पालकमंत्री कोण असायला हवा? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि हो, अशा महत्वाच्या राजकीय घडामोडींसाठी आमच्या सिविक मिररच्या युट्यूब प्लॅटफॉर्मला सबस्क्राईब करायला विसरू नका.